बीडमध्ये रील्सच्या नादात एका तरुणाचा जीव गेला. जालन्याहून तुळजापूरला निघालेल्या दोन मित्रांनी धावत्या दुचाकीवर रील्स बनवली. यावेळी चालकाचे नियंत्रण सुटल्याने दुचाकी कठड्याला धडकून अपघात झाला. यात मागे बसलेला एक जण जागीच ठार झाला तर दुसरा गंभीर जखमी असून त्याच्या दोन्ही पायांचा चुरडा झाला आहे. ही घटना शुक्रवारी दुपारच्या वेळी बीडच्या बायपासवर घडली. हे दोघी मित्र जालना येथील रहिवासी आहेत. अनिरुद्ध कळकुंबे वय पंचवीस असे मयताचे नाव आहे, तर मधु शेळके वय तीस, दोघेही राहणार गणेशपूर जालना हा जखमी आहे. अनिरुद्ध कळकुंबे वय पंचवीस असे मयताचे नाव आहे, तर मधु शेळके वय तीस, दोघेही राहणार गणेशपूर जालना हा जखमी आहे. दोघेही शुक्रवारी सकाळीच दुचाकीवरून एम एच एकवीस एम अकरा चोपन्न बीडमार्गे तुळजापूरला जात होते. मधु हा दुचाकी चालवत होता तर अनिरुद्ध मागे बसलेला होता. बीड बायपासवर आल्यावर दुचाकीवर असतानाच अनिरुद्ध याने आपल्या मोबाईल रील्स बनवण्यासाठी व्हिडिओ तयार करू लागला. यावेळी दुचाकी चालक असलेल्या मधुचे लक्ष विचलित झाले असून बाजूच्या कठड्यावर जाऊन दुचाकी आदळली. यामध्ये डोक्याला व छातीला मार लागल्याने अनिरुद्धचा जागीच मृत्यू झाला, तर कठडा व दूरपर्यंत फरफटत गेल्याने मधुच्या दोन्ही पायांचा चुरडा झाला. हा सर्व प्रकार व्हिडिओमध्ये कैद झाला असून तो सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या दोघांनाही जिल्हा रुग्णालयात दाखल केले होते. जखमीला छत्रपती संभाजीनगर येथे हलविण्यात आले होते.